गर्दी दिसते हो. गाडी कुठे लावायची? हॅलो, इकडे कुठे लावायला आता?
थोड्या वेळाने गर्दी होईल अजून, इकडंच बरी.
आपल्या काढता आली पाहिजे हिशोबाने लावा.
नमस्कार मित्रांनो, मी आणि शीतल पिंपळगांव निपाणी गावामध्ये आलोय. पाठीमागं बघा किती गाड्या लागल्या. आज पिंपळगाव निपाणीची खूप मोठी जत्रा आहे, खंडेराव महाराजांची जत्रा आहे. तर इथं गाड्या लावायला सुद्धा जागा नाही.
खूपच गर्दी आहे.
हा ना, हे बघा इतकी गर्दी आहे का बस. पुरं गाव हिंडलो, त्यावेळेस आम्हाला एक जागा भेटली, त्या ठिकाणी गाडी लावली. तुम्हाला दाखवतो, हे बघा या ठिकाणी लावली गाडी. गाडीच्या बोनेटवर आणि गाडीच्या पाठीमागे आपण हे बघा Madhukar Kute नाव आणि यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम हा लोगो आजच रेडियमवाल्याकडून इथं फिट करून घेतला. तर चला जाऊया पिंपळगावच्या जत्रेमध्ये.
गर्दी खूप आहे हो, बरं झालं माऊलीला नाही आणलं.
अजून थोड्या वेळाने इतकी गर्दी होणार आहे का माप नाही त्याला.
हा ना. लहान पोरांचं काही खरं नाही बाई.
माऊली पाठीमागे लागला होता.
माऊलीला आहे ना सायकलच्या यात्रेला नेलं होतं, महाजनपूरच्या यात्रेला नेलं होतं, पण तो खूप त्रास देतो आणि किरकिर करतो, त्याच्यामुळे मी म्हणलं नको आता. खरंच बरं झालं नाही आणलं, खूप गर्दी.
नमस्कार. समोर खंडेराव महाराजांचं मंदिर आहे, त्या ठिकाणी जायचं आहे आपल्याला. आणि समोर असणारी गर्दी आहे, गर्दी म्हणजे अगदी अर्ध्या पाऊण तासानंतर इथं उभं राहायला पण जागा नसणार आहे, इतकी गर्दी होईल. छोटंसं गाव आहे पिंपळगांव निपाणी, पण गर्दी मात्र तुफान असते जत्रेला.
हो, हे बघ छोटे छोटे पंखे. हे का आकाश, हे काय आहे?
सोलरवाला कंदील आहे.
कंदील
नाईट लॅम्प रात्रभर चालणार, असा 5-6 घंटे चालेल.
नाईट लॅम्प केवढ्याला?
हो, 350ला येईल.
कळलं. 350.
मग क्वालिटी बी तशी ना, 5 घंटे चालायलाच पाहिजे.
पण ते त्याची काय गॅरंटी 5 घंटे चालेल?
चालणार म्हणजे चालणार. हे आम्ही इकडं यात्रेत आलो इकडं, म्हटलं चला आम्ही अरे हायवेला आणि शिर्डीलाच विकत असतो.
चार्जिंग वगैरे
हे बघा नाईट लॅम्प हा सोलर.
आहे, पण मग त्याला काही चार्जिंग वगैरे आहे का? काही चार्जिंग वगैरे करायला लागतं?
हां हो, मग इथं चार्जर पण आहे, इथं सोलर पॅनल आहे.
ई वाव, किती छान आहे बघा. नेला तर माऊस घेऊन टाकील, त्याला खूप आवडेल.
केवढ्याचा पंखा आहे हो?
सारखाच रेट 350, पण द्या कमी द्या, घेऊन जा.
350.
आणि सेलवर आहे का हा?
हां, चार्जिंग वरती हवा बिवा आहे बघा.
हवा खूप छान आहे ती. हे काय हो?
हे मसाजर आहे ना, हे बघा हाताला असं धरा, बघा बघा असं हाताला मसाज करू शकतोय.
अरे वा,
हे 250 रुपयाला आहे, कमी जास्त होऊन जाईल. हात वगैरे दुखतंय.
छान आहे हो.
बरं आहे ना मित्रांनो? जत्रेमध्ये काय काय खूप काही विकायला आलेलं आहे.
पावडे वगैरे असा खमंग वासायला लागला एकदमच.
<laughs>
पाठीमागं दुकान आहे एकदम, खूप दुकान आहे असे वेगवेगळे, चायनीज काय, सँडविच काय, पावडे काय, बटाटवडे काय, पर कपड्यांचे सुद्धा दुकानं लागले, टोप्या वगैरे.
इकडे चला ना मंदिराकडं.
हे बघा जबरदस्त दुकानं लागलेत. गरमागरम जलेबीचा सुद्धा वास यायला लागला आहे का नाही?
खाऊशी वाटली का लगेच जाताना सगळे सायकलचे दुकान आहे.
हा मग
चला येताना घेऊ, आधी दर्शन घेऊन येऊ आणि मग येऊ. चल 2-1 तास काही लागायचं नाही, भारी लागेल असं
नाही आता एवढी गर्दी नाही मंदिरात,
नाही ना.
पटकन दर्शन घेता येईल आपल्याला.
चला बरं, चला मग.
तर बघा या ठिकाणी दिवे कसे लावलेत, या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक दिवे लावले. हे बघा मंदिर, मंदिराच्या आवारामध्ये सुद्धा दुकानं लागलेत. बघा
नारळ आणि ते घ्यायला लागेल.
नारळ घ्यायचं का?
पुढे घेऊ चल.
घे नारळ पुढं.
कसं आहे? कसं आहे? 30 ला दे ना. कसं आहे? हा इथं तर 50 रुपये डायरेक्ट. <laughs> या इकडं. कसं आहे नारळ आणि ते कसं आहे?
काय?
लाइटिंग बघा मंदिराला किती सुंदर केली,
हा मग
किती छान दिसतंय. चला
चला मंदिरामध्ये जाऊ. तर मित्रांनो या ठिकाणी आता आम्ही चप्पल बूट काढतोय. बऱ्याच लोकांनी हे बघा कशा चपला काढल्यात, तसंच आम्ही पण या ठिकाणी चप्पल आणि माझं बूट काढून ठेवतोय.
साईडलाच काढा.
चला
चला.
खूप मोठी बारी लागली. शिर्डीच्या मंदिरामध्ये जशी बारी लागते तशीच या मंदिरामध्ये इतकी बारी लागली. हे बघा काय पावत्या पाडी द्या काय. हे बघा मित्रांनो किती मोठी लाईन लागली दर्शनासाठी. बाहेर तर काय गर्दी वाटत नाही, पण या ठिकाणी आल्यावर कळतं की किती गर्दी येते. हे बघा पाया पड.
हा गर्दी लई ना. चला मध्ये चला. हा हा ना.
मंदिरामध्ये आलेलो आहे आणि हे बघा खंडेराव महाराजांची मूर्ती बघा अतिशय छान अशी सजवलेली आहे. आणि मंदिरामध्ये हे बघा वर पण बघा झालेली ही गर्दी. खंडेराव महाराज की जय.
झालं का?
दर्शन झालं या ठिकाणी. थोडस मंदिरामध्ये आत घुसल्यानंतर थोडेसे भानगडी झाल्या, त्या लोकांनी मला काही ओळखलं नाही, थोडस बाचाबाची पण झाली.
हा ना.
पण असं मित्रांनो, मला गावच्याच लोकांनी सांगितलं होतं की या आणि आमच्या गावचा ब्लॉग पण बनवा, पण जे कोण होते त्यांचं मी नाव काय विचारलं नाही. तर मित्रांनो बघा या ठिकाणी नारळ फोडायचं काम चालू आहे.
तुम्हीच फोडा आता.
खंडेराव महाराज की जय, जय मल्हार येळकोट. आणि या ठिकाणी बघा तळी भरायचं पण काम चालू आहे बघा.
तळी भरताय ना
हा तळी भरतात या ठिकाणी. आपण फुलं आणि अगरबत्त्या या ठिकाणी लावल्या. तर चला पुढे जाऊया आता. व्हिडिओ बघता का आपले नेहमी? नेहमी बघतो आम्ही.
काय मी व्हिडिओ बघतो ना, फोन केला बघा आपण, तुम्ही दादा पगार तिकडे येऊन गेले ना कोटमगावला, मग शेजारीच राहिले ना आम्ही.
हा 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 बरोबर बरोबर.
गोडा. आता यात्रेमध्ये जायचंय, चला काय काय बघू. आय
आम्ही काय भत्ता खात होतो, केव्हाच पाहतोय. फोन केला तर आता पण तुम्ही उचललाच नाही.
हा फोन मग शूटिंग चालू होती ना, तुम्ही आले आम्हाला सांगायचं ना, मग गाडीत आलो असतो ना.
भत्ता खात होतो म्हटलं आलो. हा ना, याचा बाप यायचं नव्हतं पण याचा बाप ना चाल चाल चला.
एवढं थंडी गारठ्यात जातं मोटरसायकल. मग तुम्ही फोन केला म्हणली यांचं फिक्स नव्हते, अचानक गेले गाडी ये.
हा ते वाला नाही, तिकडे बॅट बॉल घेऊ, ते पप्पा घेते ते बॅट बॉल. अरे बॅट बॉल घेऊन आपण झाली.
झाली का यात्रा फिरून झाली साई?
साई आता काय म्हणते बाय ना,
यात्रा फिरून झाली का?
केवढे आला बॅट बॉल? ते बाय मोठे माव दादा बाय, माव दादा ते बाय.
याला इथेच ठेवून द्या. माव दादा तिकडे उभा आहे, चाल ना. माव दादा येईल.
ए ते माव दादा आईस्क्रीम खातोय. वा डीजे
चला. काय खरेदी केली का नाही अजून?
काहीच नाही अजून,
यात्रा खूप मोठी आहे ना.
लय मोठी.
त्या गाड्या पाय, त्या गाड्यांमध्ये बसायचं. तेव्हा खंडभाऊ इथे पाय. झाला का गोळा खाऊन?
खायचं का? घे ना.
नको सर्दी होईल, सर्दी.
अहो घे चांगलं मस्त. ए अगं घे ना, दोन दोन राहिले घे ना. बनव रे दादा.
भैया एवढं कोण पिला आता सर्दी होईल.
दोन आम्ही दोघे हाफ हाफ घेतो.
हा पापच घेतो, हा पापच द्या, मला सर्दी झालेली, एवढं गार गार प्यायला.
गार सर्दी होती अहो.
तुम्ही किती वाजता आले?
तुम्ही फरची पुशीत होता ना तर आम्ही आलो.
हा का
म्हटलं माऊ बाहेर वाट्या होतं, म्हटलं आवाज दिला तर परत गारड.
माऊला आम्ही ना ऐका सोडलं, म्हणलं तो खूप त्रास देतोय म्हणून.
म्हटले आवाज दिला तर परत रडत बसेल, मारून नाही
चुकून देऊन आले आम्ही.
मस्त आहे.
अय तुला प्यायचं का नाही?
वाजव बरं. गाडीत बसवलं त्याला का रे साई?
या इकडं. कशी आहे बॅट बॉल आहे? 50. छोटी
50.
30ला,
20 20 वाले 30 30 ला.
ही 50ला, ही 30ला आहे ना? ही गेली छोटी, एवढी मोठी काला घेतो?
ही 30 ला आणि ही
अगं मग 20ला दे नाही, बरोबर आहे ना? त्याला बॅट बॉलच पाहिजे.
या बाई ही 30 ला आहे.
ते काय चमून गेला का झालं? बॉल आहे किती साधा आहे तो.
लगेच वागात बॉल साधे राहते, लगेच वाघ हे होऊन जात.
मग याच्यात बसला आता का?
हा मग या गाडीत बसवलं होतं.
ए आठ पाळणा पाय किती मोठे आहे. चला
कॉमेडी कर ना, कॉमेडी कर ना.
हा <laughs> चला. आठ पाळण्यात बसायचंय का
काय नाही बसायचं का साई?
तुला? बसायचं का? बसायचं? मी नाही बसत भाऊ. तुम्हाला बसायचं असेल तर बसा.
ज्यूस प्यायला आखा ज्यूस बाहेर येईल.
मग आकाश पाळणे मोठा
बसायचं का?
रडल तो बसल्यावर. भारी ना? राहील हो बघ बाई, किती मोठे पाळणा आहे तो. आकाश आकाश पाळणा, आकाश पाळणा.
साई पाय बसायचं का?
मला इथूनच भीती वाटते बसायला. लहान पोरांना घेऊन बसणं म्हणजे डेंजर आहे.
उलट्या होत्या उलट्या.
ओझरच्या यात्रेमध्ये बसले होते मी मावला घेऊन. मावा असा गागायचा खाली यायच्या टायमाला.
मग
इथं लय गर्दी आहे.
आले का?
चला हा चल. नको बाबा, भीती वाटते मला.
उलटी होईल, ज्यूस प्यायले ना का?
मग वांट्या होती. आता पुढं काहीतरी घेऊ चला. देवा रे पाय किती भारी.
हा
माऊला काय घ्यावा काय माहिती, काही सुचना.
काहीतरी घ्यावं लागल.
गाड्या गोड्या फोडून तोडून टाकेल,
गाड्या गोड्या लगेच तोडून टाकी द्या. नाही नाही नका नका नका
तोडून टाकेल तो. नको
हा हा नाही नाही आणली होती तोडून टाकेले, द्या ठेवून.
असं काय घ्यायचंच नाही, तोडून टाकेल.
अहो असेच कसे हे करता तुम्ही? त्या पुढे घे चाकारी, पुढे चाकारी घ्यायला.
नको पुढं चला.
ए बाई काय आहे? वाव 60-60 रुपये, 60-60 रुपये.
इकडं काय किती छान वस्तू आहे. वा,
या बा, अशा उशा आणल्या सकाळी तरुणच्या पप्पांनी आणल्या. तरुणच्या पप्पांनी.
हे कितीला आहे काय माहिती.
100 रुपये.
काय कमी नाही होणार का?
चला मग घ्या त्याला उचलून. कमी नाही होणार म्हणते.
याला घे उचलून.
त्याला घ्या उचलून. मग किती लावताय?
हा,
रुपया कमी नाही करते माहितीये का?
वन साइड पर्स पाहिजे विचारायचे, पण कसे आहे काय माहिती.
हाव हे बघ, हे लय मस्त. मला छोटी घ्यायची आहे.
छोटीच घ्यायची मला.
एवढं थंडीचे गारठ्याची.
इकडून ये. ओ ताई, वन साइड पर्स कसे या?
या
160. बाप, 160 रुपये कुठे गेली? 160 रुपयाला.
160. मला अशी काकातली घ्यायची छोटी हो.
हे छोट्या तेच 160 रेट आहे.
त्या मोठ्याची डिझाईन चांगली नाही, मला घ्यायची अशी. पाहू ना तिकडे पुढे असेल चांगली तर.
चला चला. वाव, फटाके बाई किती छान फुटताय.
फटाके पा
चला, सगळे जत्रामध्ये काय करा नाही बाबा, नुसतं पाहायचं.
नका बाई. हा नुसतं पाहायचं
टोप्या पाहिजे किती मस्त आहे. कसे आहे हो या? आता उन्हाळ्याच्या
घाल.
जरा असं पकड. आता उन्हाळ्यासाठी कशी दिसते?
छान दिसतंय.
<laughs>
<laughs> मस्त आहे हो. ही डार्क आहे, डार्क.
डार्क आहे काही घालून पाहू का? कशी दिसत आहे?
ती मस्त दिसते.
<laughs> घ्यायचं नाही घालून झाली ती का?
साई साई बाय साई घेऊ का?
<laughs>
घेऊ.
भारी दिसते. साय तुला घ्यायची? हे वाव, फुलदाणे बाई छान आहे. कसे आहे फुलदाणे?
ती तनू घालीत पण नाही हो.
कसे दिले लहान मुलांचे सँडल बूट?
बघा ना तुम्हाला कशी पाहिजे.
आ
मावचे ना सँडल तुटले ग, त्याला सँडल घ्यायचे.
तुम्ही चरवड्याला व्हिडिओ काढले आपल्या तुम्ही पिंपळगांव निपाणी.
काका कुठले तुम्ही? इथलेच आहे का?
हा
इथलेच आहे का?
कसा रेट आहे? एकच भाव आहे का?
हा नाही, सगळ्या याचा अलग अलग भाव.
कसं आहे रेट? वेगवेगळे आहे का?
हा.
छोटा गोट्या पाहिजा का? पाहू का? छोटा गोट्या पाहू का?
हा पहा ना
थांबा इकडे,
इकडे.
तुम्हाला पाहिलंच नाही.
अरे असं का इकडून? चला ये या बा.
फुगा पाहिलं काय?
ताई लाकडाची उठत नाही.
फुगा
यो भांडायची एखादी वस्तू चांगली काय घेतला असते तर.
कशी आहे बाई?
किती
ते दिलच्या उशा बघ, 100.
हे केवढ्याला? यो बाबा लय महाग हो बाई.
केवढ्याला आहे उशी?
ती बघू, ती कलरवाली.
केवढ्याला आहे उशी?
काय कमी करा ना. 90 रुपये. 90 नाही, 80ला द्या ना. किती बारीक आहे ती. धरा घ्या 80 काढून.
गाडी ताई कोणता घेतला हो हे?
हा हे पाय, छान आहे काही.
ये मस्त आहे.
ती लाल नको, 80 रुपयाला.
केवढ्याला? हा छान आहे, मस्त आहे बर का.
छान आहे ना.
हम्म.
पिशवी द्या म्हणलं तर म्हणा पिशवी नाही,
पिशवी द्या याला पिशवी.
पिशवी नाही. आता माझ्याच पिशवी टाकावं लागल.
हा.
चल, काही खाल्लं का नाही?
आ?
काही खाल्लं का नाही?
नाही ना, ते ज्यूस प्यायला तेच हो.
सोयाबीन चिल्ली खाऊ चल.
काय काय पार्सल पाहू ना.
काय काय आहे? काय काय आहे तुमच्याकडे? सोयाबीन चिल्ली कशी प्लेट आहे? 50 रुपये प्लेट आहे का? 60 रुपये प्लेट आहे सोयाबीन चिल्ली.
60. हा फुल 100ला आहे ना, हाफ 60 रुपयाला आहे.
खायची आहे का?
पार्सल नेऊ जाताना पार्सल घरी खायला.
खायची आहे का?
100 रुपयाला आहे हो.
काय कमी जास्त कर ना मग.
कमी जास्त करावं लागल ना. ओ मावशी, ही केवढ्याला आहे? 250. आणि ही याला नाचायचंय वाटतं साईला.
चला तिकडे.
चल साई,
साई चल.
100ला जोडी काय का नो? 50 रुपयाला स्टार्ट.
आता तिकडे जाऊन नाचायचंय का?
साईला नाचायचंय ना. साई का रे? चल साई.
चल साई, तिथं लयच गर्दी ग.
लय गर्दी दिसते.
यात्रेमुळे डीजे लावलाय वाटतं.
त्याला आवडत नाचायला साईला.
डीजे यात्रेमुळे लावलाय वाटतं है ना?
मग यात्रेमुळे काठी नाचवीत असं, काठी काठी नाचवीत ना.
हा. बापरे, एवढी गर्दी, आपण कुठून घुसायचं आता नाचायला?
हा ना, लय गर्दी हो.
हा ना, चला आपण जाऊ असं.
हम्म.
तो येईल त्याच्या पप्पा बरोबर. माणसं सगळे माहिती का गर्दी लय.
काय कुठं अटकला का नाही?
आला.
काय उलट नाचायला नाचायला नाच रे.
खाली.
काय ना ये रे माझ्या.
अहो रथ मिरवताय खंडेरावाची पालखी रथ.
रथ पाहणार रथ.
चला बाय. चला बाय. <laughs> रात्रीचं काही दिसा नावी उमजाना काही.
हा ना.
चला.
साईला तर लय मज्जा वाटली का रे साई?
आता काय काय घ्यायचं, कशात बसायचं?
आहे ना साई?
काय रे?
साईला तर लय मज्जा झाली.
चला काहीतरी घेऊ. मा म्हणशील यात्रेला गेलं मला काहीच आणलं नाही. काय थांब, गाडी आली.
आयडिया, लगेच आयडिया.
हे कप आहे किती भारी. चला चहाचे कप मी घेतले तशी पाहती का?
हा.
हे बघ कसे आहे.
पहा ना तुमच्या चॉईस नाही.
120 रुपये डझन.
नाही, एक मिनिट, एक मिनिट. तुम्हाला हा कप पाहिजे का हा पाहिजे? हा, हे 100ला दोन आहे, हे 90ला दोन आहे.
हे पाणीपुरी खायची का?
ये पाणीपुरी खायची का?
मला खायची. चला जायला कुठ?
पाणीपुरी नाही भाऊ,
खायची का तुम्हाला?
हा
माझं फुल भरेल आहे.
खायची का?
हा
चला बस.
मला बी पाणीपुरी.
चला.
आपल्याला तिखट घ्या.
एक एक काम करा, एक तिखट द्या आणि एक थोडी मीडियम द्या.
हा.
पण या यात्रेला ना लांबून लांबून लोक येतात, मुंबईवरून, नाशिकवरून.
हा, मी पाहिलं मग दोन तीन बाया मुंबईच्या.
गाड्या पाहिल्या का किती उभ्या?
हा,
म्हणजे या इथल्या देवाचं सत्व आहे.
सतोय.
जास्त तिखट काही हे निपाणी पिंपळगावची आणि नायतळ्याची जत्रा सर्वात मोठी राहते.
हा ना.
तशी वजरची राहते पण एवढी नाही.
हा.
आणि आनंद वाटत या यात्रेत आला का.
हा. हम्म.
आणि तुला सांगते, आम्ही ना लहानपणापासून एका जत्रा चुकेल नाही.
हा ना, लय मजा आली पण बरं का खरंच.
दीपाली, तुला या गावाचे सरपंच कोणी माहिती का?
आ कोण हो?
छाया ताई बोडके,
हा, आणि उपसरपंच कोण आहे?
वत्सला ताई बोडके.
हा का? माहितच नव्हतं मला.
हा, ते का त्यांचे पोस्टर लावले माग.
हा हो, जत्रेमुळे पोस्टर लावले.
हा, जत्रामुळे लावले पोस्टर. काय पाहायचं यात्रेमध्ये अजून?
काय नाही बाय आता.
चला तिकडे काय लावले काय माहित?
काय का नाही माहिती. गोंधळ असं लावलं.
हा,
कवर पाहिजे.
गोंधळ कुठं इडं?
मला गोंदायचं होतं पण मग मला भीती नाही वाटत साईबाबाच.
हा हा. काय मोबाईलला कवर बघायचंय?
नाही घेतलं कवर.
नाही यांना.
हो, कवर दाखवा ना.
कवर घ्यायचंय का मोबाईलला?
हा,
टेक्नो स्पार्क.
टाकून पहा बरं बसतो का.
घ्या.
साई इकडे पिलो.
त्याला हाताला धर ग, पळत होतो गाड्या येते ना. ही छान आहे अरे घे.
छान वाटतंय.
है ना?
काय म्हणले आहे ना?
आता ही जत्रा आहे ना, आजच्या दिवस नाही, 3 दिवस राहणार आहे.
3 दिवस बाबू.
हा,
तिथे का पोरांचे कपडे का ना?
लहान पोरांचे असतील कपडे.
हा तेव्हा.
या हे पोस्टर कशाचे? थांब बरं. हे बिसडीचे पोरांचे, लहान पोरांचे. हे काय ग?
फुलांचं
पाकोळ घ्यायचे का तुम्हाला? घ्यायचे होतं ना?
फुलं पाकोळ्या नका आता.
पाकोळ्या घ्यायच्या होत्या तुम्हाला? घर या चिटकावायला घरात.
हा घ्या ना, भारी आहे.
तुम्हाला मला आहे, तुम्हाला घ्यायचे घे.
अहो कलर दिल्यावरच घेऊ आता.
हे काय आहे? कितीला आहे
100.
हे? 100ला? काय हो हे? ह्याच्यात काय आहे? 100.
आमचे पोर तर असे धरतील ना, असे खाली आपटतील डायरेक्ट.
आमचे पोरं फोडून टाकले एक मिनिटात ते. ते काय आहे बघू ग, पाय बरं काय.
रुपाली सांगू.
अरे तेडी ते कितीला आहे?
वाव किती छान आहे.
आणि हे शोला लावायचं काय
100. ए वाव मस्त आहे हो.
बघू. वाव किती भारी आहे ना.
ही किती छान आहे खरं.
इकडून ये दीपाली. लहान मुलींची पर्स आहे बाई. काय घ्यायचंय का क्लचर बिचर? हे इकडं कानातले बाई किती भारी. कसे आहे क्लचर? क्लचर कसे? एक?
20-20 वाले,
बापरे, एवढं 20 ला आहे.
20-20 वाले, 20-20 वाले.
चल पुढं पाहू चला.
कुठंच पाऊस आला. हा हा चला, झालंय झालंय, चल चल चल. झोप आली ग माझ्या बाब्याला.
आता गर्दी वाढली आहे ना.
हा
काय प्रसाद घेतला का नाही?
नाही घ्यायचंय ना.
घ्यायचा आहे का?
हा बरं, तिच्या मावशीने बोलावलं घ्यायचंय का?
चला
आता असं सरळ जावा आहे ना.
असं सरळ प्रसाद घेऊन जाऊन या इथून आधी.
हा प्रसाद घेऊन जाऊ. कशी दाखवा बरं, दाखवा ना कशी तुम्ही.
कितीला आहे?
पण लय मोठा फोडून टाकले त्याने.
या इकडे प्रसाद घेऊ दीपाली.
जाऊ दे याला, हरू द्या हरू द्या याला काय
इकडे या, इकडं प्रसाद घेऊन जाऊ ना त्या तिकडच.
पेढा आहे.
ए, इकडे ये बाई सायकल.
आम्हाला आहे ना पावशेर लाडू करा. पेढे का पावशेर आहे का हो? पेढे का पावशेर? आणि 50चे करा त्या.
काय नाही करणार तुला.
आपल्याच गावचे बरं का या मावशी, त्या गुंजाळ मावशी नाही का?
हा ना? हा, ते आहे का?
सगळ्या एवढे दुकान आहेत, सगळे सायकडाचेच आहे. हा, मम्मी नाही आली.
सकाळीच आला का देव भेटवायला? मग आता आम्ही आलो.
मम्मी सकाळीच येऊन गेली, देव भेटून गेली. आम्ही लहान होतो ना, मम्मी यांच्याकडेच घ्यायची पहिली.
हा ना.
दीपाली, गरम गरम जिलेबी बघ किती भारी काढून राहिली, असं वाटतं लगेच खावा.
वाव, कडक कडक आहे ना, मस्त.
इकडे सर्व खाऊचेच दुकान आहे.
शिव घ्यायची.
आता लय टाइम झालाय, घरी जाऊन मला स्वयंपाक पण करायचंय. चला आता.
चला, मला बी खिचडी भातच टाकून देईल आता मी.
हा दोन, हा ना, 2 तास झाले.
खंडेराव महाराज की, खंडेराव महाराज की.
जय जय.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकला बघत असाल तर या पेजला फॉलो करा.